नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत बारा जून वार गुरुवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी नवीन नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अव दोनशे एकोणसाठ किमान दर एकशे साठ कमाल दर चारशे सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट खेड चाकण अवघोनशे नव्वद किमान दर तीनशे दर पाचशे सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट रामटेक अवक एकशे साठ किमान दर चारशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर चारशे चाळीस रुपये कॅरेट पुणे आवक अठराशे पासष्ट किमान दर दोनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट पुणे मोशी आवक पाचशे तीन किमान दर दोनशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट नागपूर आवक सातशे किमान दर पाचशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट पनवे लाव सहाशे साठ किमान दर सहाशे कमाल दर आठशे सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट धन्यवाद